की जय. mauli dnyaneshwar महाराज की जय. जगद्गुरु tukaram महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या कुंदेन्दु तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंडमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. कलावज्ञजीवोद्धरार्थावतारं कलांकांकतेजोदिकामोदिवक्त्रं खलानीशवादापनोदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा नमो सद्गुरु भक्तकल्याणमूर्ती नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. म्हणोनी अंबे श्रीमंते निजजनकल्पलते आज्ञापी माते ग्रंथ निरूपणी. हा जो चाललेला श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आणि <clears throat> सद्गुरू जोग महाराजांच्या संस जोग महाराज संस्थेच्या संबंधातून दर दररोज दैनिक प्रवचन या ठिकाणी होत असतं. म्हणून चिंतनाचा योग मला या ठिकाणी प्राप्त झाला. म्हणून आले भागा ते करीतो नाम तुझे उच्चारितो. चिंतनाकरता आपल्याला बारावा अध्याय या ठिकाणी <clears throat> ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरीचा बारावा अध्याय आहे. या बाराव्या अध्यायाच्या प्रारंभी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या सद्गुरुदेवांना नमन केलेलं आहे, सद्गुरुदेवांचा जय जयकार केलेला आहे, सद्गुरुदेवांची <clears throat> प्रार्थना केलेली आहे.
आणि सद्गुरूंची जी कृपादृष्टी आहे त्या कृपादृष्टीला नमन केलेलं आहे. अहो सद्गुरूची कृपादृष्टी, तुझे कारुण्य जया ते अधिष्ठी, तो सकळ विद्यांचे सृष्टी धात्रा होय. माऊली म्हणतात, हे सद्गुरुदेवा, तुमची कृपादृष्टी ज्याच्यावर झाली, तुझे कारुण्य जया ते अधिष्ठी, तुझी <clears throat> हे सद्गुरुदेवा तुमची कृपादृष्टी ज्या साधकावर होते तो साधक संपूर्ण विद्या उत्पन्न करणारा जणू ब्रह्मदेवच होतो. म्हणून आंबे श्रीमंते निजजन कल्पलते आज्ञापी माते ग्रंथ निरूपणी. म्हणून आंबे श्रीमंते, श्री गुरुदेवांना आईचं रूपक या अध्यायामध्ये केलेलं आहे. हे आंबे, हे आई, आपण हे हे श्री गुरुदेवा, हे आंबे, हे आई, आपण श्रीमंत आहात. निजजन कल्पलते आणि आपल्या भक्तजनांना कल्पतरू आहात. आज्ञापी माते ग्रंथ निरूपणी, माते ग्रंथ निरूपणी आज्ञापी. माऊली म्हणतात, मला ग्रंथाचं निरूपण करण्याकरता श्री गुरुदेवा मला आज्ञा द्या. म्हणून श्रीगुरूंच्याकडून आज्ञा ज्ञानोबारायांनी मागितलेली आहे. आणि ज्ञानोबाराय आता मागणी मागतात, हे श्री गुरुदेवा, तुम्ही जर मला आज्ञा दिली तर आज्ञा देणारावर जबाबदारी असते. म्हणून ज्ञानोबाराय या ठिकाणी आता प्रार्थना करतात, काही काही ओव्यांच्याद्वारे श्री गुरुदेवांच्याकडे मागणी मागतात. ज्ञानोबारायांनी <clears throat> जगताच्या कल्याणाकरता पसायदान ही मागणी मागितलीच आहे. त्याप्रमाणे या बाराव्या अध्यायाच्या ह्या नम नमन केल्यानंतर, श्रीगुरूंचं स्तवन केल्यानंतर, श्रीगुरूंचं वर्णन केल्यानंतर श्रीगुरु प्रसन्न आहेत. अशा प्रसंगी ज्ञानोबाराय श्रीगुरुदेवांच्याकडे मागणी मागतात. नवरसी भरवी सागरू, करवी उचित रत्नांचे आगरू, भावार्थाचे गिरीवरू निफजवी माये. हे श्रीगुरुदेवा, माझ्या वाङ्मयामध्ये मला ज्ञानेश्वरीवर, गीतेवर ज्ञानेश्वरी टीका लिहायची आहे. मग ती टीका लिहिण्याकरता ती विद्वानांना मान्य झाली पाहिजे. आणि आबाल सुबोधे म्हणजे बालापासून तर वृद्धापर्यंत सर्वांना हे कळले पाहिजे. माझी जी गीतेवर टीका आहे, ज्ञानेश्वरी आहे, ती टीका कळली पाहिजे सर्वांना आणि विद्वानांनाही मान मान्य झाली पाहिजे. नवरसी म्हणून नवरसी भरवी सागरू, नवरसांनी नवरसांचे समुद्रच्या समुद्र माझ्या <clears throat> माझ्या मुखातून निर्माण कर, नवरसाचे समुद्र भरून टाक. करवी उचित रत्नांचे आगरू, उचित रत्नांचे आगरू साठे निर्माण कर. उचित रत्न म्हणजे योग्य अलंकाररूपी रत्न, अलंकाररूपी रत्नाचे साठे निर्माण करव. हां, ओवियेचे नि प्रबंधे ब्रह्मरस सुस्वादे अक्षरे गुंतिली. बालापासून तर वृद्धापर्यंत सर्व सर्वांच्या करता ही माझी ज्ञानेश्वरी मान्य झाली पाहिजे, सर्वांना ती कळली पाहिजे, सर्वांना त्याचं आकलन झालं पाहिजे. म्हणून मागणी ज्ञानोबाराय मागतात, नवरसी भरवी सागरू, करवी उचित रत्नांचे आगरू, भावार्थाचे गिरीवरू निपजवी माये. हे माये, हे श्री गुरु कृपादृष्टी माते, की भावार्थाचे गिरीवर म्हणजे श्रेष्ठ असे पर्वत निर्माण, माझ्या वाङ्मयामध्ये श्रेष्ठ असे पर्वत निर्माण कर. नवरसी भरवी सागरू, या ठिकाणी काव्यामध्ये नवरस आहे. वाक्यम रसात्मकम काव्यम, काव्याचं लक्षण करत असताना जे रसात्मक वाक्य असतं त्याला काव्य असं म्हणतात. म्हणून काव्यामध्ये नऊ रस आहे. भरतमुनींनी आठ रस मानलेले आहेत आणि मधुसूदन मधुसूदन सरस्वतींनी नववा हा शांत रस मानलेला आहे आणि ज्ञानोबारायांनी दहावा भक्तिरस भक्तिरस मानलेला आहे. वाचे बरवे कवित्व, कवित्वी बरवे रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शू जैसा. mavuli म्हणतात वाणीमध्ये, कवीच्या वाणीमध्ये काय पाहिजे? वाचे बरवे कवित्व, कवित्व पाहिजे. आणि कवित्वामध्ये काय पाहिजे? नवरसाने ते युक्त पाहिजे. कवित्वी बरवे रसिकत्व, आणि तेवढ्यावरच नाही, रसिकत्वी परतत्व स्पर्श जैसा. बाकीचे सर्वांनी शांतरस जरी मानला असला, या नवरस आठ रस जरी मानलेले असले तरी त्यामध्ये परतत्व स्पर्शू जैसा हे मात्र त्यात नाही. पण ज्ञानोबारायांनी मात्र ह्या काव्यामध्ये परतत्वाचा, परब्रह्मतत्वाचा काय झाला पाहिजे? स्पर्श झाला पाहिजे.
असं म्हटलेलं आहे. म्हणून नवरसी भरवी सागरू. रस आपल्याला फक्त फळांचे रस माहीत आहेत. आता आमरसाचा काल, आता आंबे आले बाजारामध्ये, आमरस आहे, लिंबू रस आहे, द्राक्षाचा रस आहे, मोसंबीचा रस आहे, असे हे बाकी अनेक प्रकारचे रस आहे. प परंतु ह्या रसाचं वर्णन मात्र या ठिकाणी नाही. किंवा भोजनामध्ये भोजनामध्ये षडरस मानले जातात, खारट, तुरट, आंबट, तिखट, गोड आणि कडू. भोजनामध्ये सहा रस मानले जातात. त्याप्रमाणे काव्यामध्ये नवरस मानलेले आहेत आणि या नवरसाच्या नवर <clears throat> नवरसाचे समुद्रच भरवून टाक अशी श्रीगुरु निवृत्तीनाथ महाराजांकडे ज्ञानोबाराय मागणी करत आहेत. नवरस शांताची या घरा अद्भुत आला आहे, आहे पाहुणेरा, की येराही रसा पांतिकरा झाला मानू. अकराव्या अध्यायामध्ये मा माऊली म्हणतात, शांत रसाच्या घरी अद्भुत पाहो पाहुणा आलेला आहे आणि त्या अद्भुत रसाबरोबर बाकीचेही रस पाहुणे आलेले आहेत. त्याकरता माऊली उदाहरण देतात, अहो वधूवरांची मिळणी जैशी वराडिया लुगडी लेणी, तैसे तैसे देशीचे देशीचे सोकासनी मिरवले रस. त्या प्र ब्रह्मरसाचे परगुणे केले अर्जुना लागी नारायणे, की तेची अवसरे पाहुणे पातलो आम्ही. संजय म्हणतो, भगवान परमात्म्याने ब्रह्मरसाचं भोजन अर्जुनाकरता केलं होतं, परंतु त्यामध्ये आम्ही भाग्यवान पाहुणे प्राप्त झालो. सहजे ब्रह्मरसाचे पारणे केले अर्जुना लागी नारायणे, की तेची अवसरी पाहुणे पातलो आम्ही. हे शांत रसाचं वर्णन, शांत रसाचं वर्णन आहे. असे हे शांत रसासहित नऊ रस आहेत. शृंगार वीर हा शृंगार हास्य करुण रौद्र वीर भयानका बिभत्साद्भुत शांताख्या काव्ये नवरसा स्मृता. शृंगार हास्य करुण रौद्र वीर भयानक बिभत्स बिभत्स शांत असे नवरस काव्यामध्ये आहेत. निळोबाराय वर्णन करतात, ऐक नवरस लक्षण, ऐक नवरस लक्षण शृंगार हास्य करुण धीर वीर भयानक जाण बिभत्स रौद्र शांत रस.
असं निळोबाराय म्हणतात. नव नवरसाचं वर्णन निळोबारायांनी केलेलं आहे. असे जे नवरस आहे, नवरसांनी समुद्र भरून टाक. त्यामध्ये आता प्रत्येक रसाचा <laughs> विभाव आहे, अनुभाव आहे, स्थायी भाव आहे, संचारी भाव आहे, व्यभिचारी भाव आहे. अशा पद्धतीने नवरसांचा स्थायी भाव. आता पहिला शृंगार रस आहे. शृंगार रसाचा स्थायी भाव म्हणजे रती आहे. आता रस शब्दाचा अर्थ आनंद असा आहे. वेदामध्ये उपनिषदामध्ये रसो वैसह असं म्हटलेलं आहे. रस शब्दाचा अर्थ आनंद, रस शब्दाचा अर्थ ब्रह्मसुख, रस शब्दाचा अर्थ ब्रह्मानंद. तुकोबाराय म्हणतात, सेवितो हा रस वाटितो अनिका, घ्यारे होऊ नका रानभरी. हा रस आनंदाचा, घोष करा हरिनामाचा, कोण हा भाग्याचा, कोण हा दैवाचा वाटा पावे. असा जो ब्रह्मरस आहे तो ब्रह्मरस. आणि असे हे नवरस आहेत. त्या नवरसापैकी पहिला शृंगार रस आहे. हां, शृंगार रसाचा स्थायी भाव रती आहे. रती म्हणजेच आनंद, रती म्हणजेच प्रेम. स्थायी रसाचा स्थायी भाव, शृंगार रसाचा स्थायी भाव रती आहे. हास्य पुढचा रस आहे हास्य. हास्य शृंगार हास्य करुण. हास्य रसाचा स्थायी भाव हास आहे. करुण रसाचा स्थायी भाव शोक आहे. शृंगार हास्य करुण रौद्र वीर भयानक भयानका. रौद्र रसाचा स्थायी भाव क्रोध आहे. वीर रसाचा स्थायी भाव उत्साह आहे. आणि वीर अद्भुत रसाचा स्थायी भाव विस्मय आहे, म्हणजे आश्चर्य आहे. आणि पुढचे तीन रस, बिभत्स रसाचा स्थायी भाव जुगुप्सा म्हणजे किळस आहे, किळस. बिभत्स अद्भुत, अद्भुत रसाचा स्थायी भाव विस्मय आहे. आणि शांत रसाचा स्थायी भाव वैराग्य आहे. निर्वेद शांत रसाचा स्थायी भाव काय आहे? वैराग्य आहे. आता ज्ञानेश्वरीमध्ये, गाथेमध्ये, संत वाङ्मयामध्ये हे सर्व रस आलेले आहेत.
mavuli म्हणतात ह्या नवरसांचा समुद्रच भरून टाक. पहिला आहे शृंगार रस. प्रेमी नायक आणि नायिका यांच्या यांच्या ठिकाणी एकमेकाच्या रूपाविषयी सौंदर्य सौंदर्याविषयी काय काय असते? प्रेम असतं. एकमेकाच्या सौंदर्याविषयी प्रेम असतं, त्याला शृंगार रस, तो शृंगार रस म्हटला जातो. आता त्यामध्ये विभाव असतो, अनुभाव असतो. उदाहरणार्थ रुक्मिणी मातेने रुक्मिणीने भगवान श्रीकृष्ण परमात्म्याकरता प्रेमपत्र लिहिलं. भगवान परमात्म्याच्या रूपाचं वर्णन केलं त्या ठिकाणी, भगवान परमात्म्याच्या सौंदर्याचं रूप <coughs> रूप रूपवर्णन केलं, सौंदर्याचं वर्णन केलं, पराक्रमाचं वर्णन केलं. हा उद्दीपन विभाव आहे. आणि त्यामुळे त्या भगवान परमात्म्याच्या प्राप्तीची उत्कट इच्छा अंतःकरणामध्ये हा सुदेव नावाच्या ब्राह्मणाने हे वर्णन रुक्मिणीला करून सांगितलं. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्याबद्दल अत्यंत प्रेम रुक्मिणीच्या अंतःकरणामध्ये निर्माण.